shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मित्रांना बसमध्ये जागा न मिळाल्याने बस चालकास मारहाण केल्याची घटना रात्री आठ वाजेच्या सुमारास स्वास्तिक चौकात घडली. अंबादास आदिनाथ राख असे मारहाण झालेल्या बस चालकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंगेश भरत खाकाळे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक शौचालयास कुलूप का लावले अशी विचारणा केल्याचा राग मनात धरून माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर तुरुंगात पाठवेन अशी धमकी देण्यात आली. हा प्रकार दुपारी दीड वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड परिसरात घडला. भाऊसाहेब संपत पाडोळे असे धमकी दिलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद याकूब सौदागर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील यशोदा नगर परिसरातून मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मयूर बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका पंचवीस वर्षीय महिलेसोबत तरुणाने गैरवर्तन करत मारहाण व धमकी दिल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोशन अशोक पगारे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. फिर्यादी या आपल्या घरात झोपलेल्या अवस्थेत पहाटेच्या सुमारास रोशन पगारे हा घरच्या छतावर आला. फिर्यादी झोपेतून उठून छतावर गेल्यावर संशयित आरोपीने तिचा हात धरत मिठी मारली, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने विरोध केल्यावर त्यावरून झालेल्या झटापटी दरम्यान संशयित आरोपीने फिर्यादीला चापट मारत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. केडगाव येथे धाडसी चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. घरात घुसून चोरट्यांनी कपाटातील उचकापाचक केली. दरम्यान घरातील अल्पवयीन मुलगी चोरट्यांच्या नजरेस पडल्याने तिला चाकूचा धाक दाखवून तोंडावर रुमाल दाबून बेशुद्ध केले. ही घटना शुक्रवार बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी लिंक रस्ता कार्मेल शाळेजवळ घडली. या संदर्भात किशोर त्रिंबक कातोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.